नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जातोय धोपावे गावातील ग्रामदेवतेचं दर्शन घ्यायला. त्याच्यापूर्वी आपण रानवी गावातील स्टेपवेल घोडेबाव बघूया. हा जो रस्ता आहे हा गुहागरकडून धोपावे गावात जातो आणि हे जे गाव आहे ते रानवी आहे. रानवी गाव आहे ह्या रस्त्याच्या पलीकडे. या साईडला गुहागर आहे आणि या साईडला धोपावे आहे. आणि याच रस्त्याला इथेही आपल्याला एक स्टेपवेल दिसते, याला म्हणतात घोडेबाव या भागामध्ये. आणि ही खूप पुरातन आणि खोल अशी घोडेबाव आहे, पण मला इथे जपून जायला पाहिजे आतमध्ये, कारण साप बीप असण्याची दाट शक्यता आहे. जेवढं मला आतमध्ये जाता येईल तेवढं. प्रचंड अशी घोडेबाव आहे ही आणि ती साफ करण्याची गरज आहे. आता पूर्ण खाली मी जात नाही आहे कारण माझं धाडस होत नाही आहे. अशी बांधीसूत अशी ही घोडेबाव आहे. हा आहे धोपावे कुळेवाडीचा बस स्टॉप. किती छान आहे एकदम. धोपावे ग्रामविकास मंडळ मुंबई यांच्या सौजन्याने 2016-17मध्ये याची उभारणी करण्यात आली. इथे सुंदर अशी पाखाडी आहे छानपैकी आणि हा रस्ता धोपावेकडे जातो. हे बघा किती छान आहे, आवडलं मला. हर घर जल, जलजीवन मिशन धोपावे. ही एक धोपावे गावामध्ये मला एक विशेष गोष्ट आढळली. हा असा बांध केलेला आहे, बांध दगडांनी, अशा अशा दगडांनी रचलेला आहे तो. आणि आतमध्ये असे छोटे छोटे, थोडे छोटे नाहीत पण असे दगड दगड रचून आहे ना, अशा कसं ना एक एक दगडाचे असे पुंजके पुंजके ठेवलेले आहेत. आणि हे असं झाड आहे, हे काय आहे मला कोणी सांगितलं तर, धोपावे गावातलं कोणी असेल तर मला एक विशेष वाटलं, कारण हे असं चांगलं बंदिस्त केलेलं आहे. हा रस्ता गुहागरमधून येतो, इथे कोलगेवाडी आहे आणि हा जो खाली उतरतो रस्ता तो कालिकादेवी मंदिराकडे जातो. धोपावे गाव म्हणजे सरळ उतारावरच गाव आहे सगळं. भलथोरलं असं वडाचं झाड आहे आणि हा रस्ता आता कालिका माता मंदिराकडे जातोय.
जंगलातलाच रस्ता आहे पूर्ण. हा रस्ता एक 5 मिनिटात खाली उतरतो आणि इकडे एक होळ लागतो, नदीचं पात्र. आणि हे पात्र क्रॉस करून आपल्याला तिकडे वर पाखाडी आहे, ती बघा तिथे पाखाडी. या पाखाडीतनं वर जायचं आहे आपल्याला. कालिका माता मंदिर धोपावे.
तू किती वेळ आहात इथे?
मी एक 5-10 मिनटं आहे.
हो, चालेल.
थोडासा.
हां.
हे कालिका मातेचं जागृत असं देवस्थान आहे. धोपावे गावची ग्रामदेवता. इथे 3 देव आहेत, खेमदेव, क्षेत्रपाल देव आणि कालिका देवी. आणि इथे आजूबाजूला वेगवेगळी स्थानं आहेत आणि त्या स्थानांचं सुद्धा काही काही महत्त्व आहे. जसं हे एक स्थान आहे इथे आणि एक तुळशी वृंदावन आहे आणि हे एक दुसरं एक स्थान आहे इथे, हे स्थान आहे, नंतर तिथे एक स्थान आहे आणि इथे एक स्थान आहे खाली. हे जे झेंडे लावलेत त्याच्या खाली इथे एक स्थान आहे हे. आणि असं गर्द अशी वनराई आहे आजूबाजूला आणि या वनराईमध्ये निसर्गाच्या सान्निध्यात हे देवस्थान वसलेलं आहे. कालिका माता मंदिर, धोपावे गावची ग्रामदेवता. या देवीचंच माहेर आहे ते इथे वर डोंगरामध्ये आहे आणि हे देवीचं सासर आहे अशी माहिती मिळते. आणि हे जे पाणी आहे हे वर एक पाण्याचं स्थान आहे, झरा आहे, त्याचं हे पाणी आहे आणि नैसर्गिक पाणी आहे हे. ग्रॅव्हिटीने पाणी आणलेलं आहे खाली. इथे आपल्याला मुंबईसारख्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पण इथे ह्या आता डोंगरच आहे खाली, इकडे खाली डोंगर आहे, वर डोंगर आहे, असं असूनसुद्धा इथे 24 तास पाण्याची व्यवस्था आहे.
माणसाच्या क्रिएटिव्हिटीचा हा अद्भुत असा नमुना आहे. पाण्याची व्यवस्था ग्रॅव्हिटीच्या सहाय्याने इंजिनिअरिंगचा वापर करून इथे आणलेली आहे. आणि ही पाखाडी आहे सुंदर अशी. इथे खाली ओहळ आहे, त्या ओहळावर ब्रिज येतो, आपण नंतर बघूया. आणि समोर इथे खाडी दिसते दाभोळची. असे निसर्गरम्य असं आहे कालिका देवीचं मंदिर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे. असं सुंदर असं हे मंदिर आहे. वर खाली त्याला स्लोप आहे, वर पण डोंगर आहे छोटासा. आणि इकडे ह्या रस्त्याने माझ्या मते ते माहेरला जायची वाट आहे या देवीच्या. आणि असा मस्त झाड आहे तिथे. आणि इथे खाली इथे मस्त ओहळ आहे. पावसात त्या ओहळाला खूप पाणी असतं. आता आपण त्या ओहळाच्या ब्रिजवर जाऊया. रमणीय असं देवस्थान, कालिका माता मंदिर, ग्रामदेवता धोपावे गाव. हा जो ओहळ आहे, इथे खाली ओहळ आहे आणि इथे सहाण आहे आणि वर इथे मंदिर आहे इथे आतमध्ये. आणि <clears throat> हा इथे एक ब्रिज आहे. धावत जाऊया आता जरा. सुंदर असा ब्रिज आहे हा. आणि हा इथे असा ओहळ आहे मस्तपैकी. इकडे पण ओहळ आहे. रम्य असं ठिकाण आहे हे एकदम. आणि इकडे पण काही घरं आहेत आणि पालखी जी येते ती या वाटेने येते आणि मग पुढे जाते. पावसाळ्यात या ओहळाला खूप पाणी असेल. रिव्हर बेड तयार झाला आहे असा. आता माझ्या मते वरून डोंगरावरून इथे खाली जातो आणि त्याच्या बाजूला ही पायवाट आहे. आता या पायवाटाने आपण बघूया आपण कुठे पोचतो. एक्सप्लोरिंग धोपावे गाव. पुढे आल्यावर हे एक धबधब्याचं पात्र लागतं. इकडे एक हा धबधबा आहे असा. आत्ता तो कोरडा आहे, पण इकडे त्याला खाली जोरदार प्रवाह असेल. इकडे कातळात पायऱ्या पण कोरलेल्या आहेत. मी इकडून आलो पायवाटेने आणि हा खाली ओहळ आहे आणि आता मला इथे वर जायचं आहे. इथे पण माझ्या मते आता छोटासा ब्रिज आहे. आता ही जी आहे ही हनुमानवाडी आहे आणि हा ब्रिज आहे. या ब्रिजने मला आता परत जायचं आहे घरी. माझ्या मते हे जे पाणी आहे हे खाली जातं समुद्राला आणि इथे ही हनुमानवाडी आहे आणि जे कालिका मंदिर आहे ते इथे समोर आहे. आणि मला तिथे त्यांनी सांगितलं की तुम्ही आता कसं जा. तर या रोडने मी जिथे माझी गाडी पार्क केली तिथे जाणार. धोपावे गाव.
मस्त आहे एकदम. ही असते ही गावातली टिपिकल पार्किंगची व्यवस्था आहे. गाडीला ऊन लागून गाडीची सीट गरम होऊ नये म्हणून शॉर्ट अँड स्वीट, कमी खर्चातलं पार्किंग. आणि खाली ही हनुमानवाडी आहे, माडा पोफळीची झाडं आहेत आणि आपल्याला इथे जायचं आहे. अशा तऱ्हेने धोपावेचे ग्रामदैवत कालिका माता खेम क्षेत्रपाल या मंदिराचा हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हे जे आहे हे याला म्हणतात फाटी, म्हणजे हे जळाऊ लाकूड असतं. ते आता सुकं ठेवायचं आणि मग त्याच्या भाऱ्या बांधून घरी घेऊन जायचं. असा एक ट्रक आहे, त्याला 3000 रुपये लागतात. तिथे लोक आधी जंगलातनं फाटी घ्यायचे, आता ट्रक मागवतात. 3000 रुपयाचा ट्रक येतो.